Nashik मधील गोविंदनगर सारख्या प्राईम लोकेशनला रेडी पोझिशन, सात फ्लोअरची बिल्डिंग, एका मजल्यावर दोन Flat, three B H K, एकोणावीसशे ऐंशी स्क्वेअर फीटचा Flat विकणे आहे. पूर्ण Flat वास्तू बेस डिझाईन करण्यात आलेला आहे. मुख्य दरवाजा नॉर्थ फेसिंग, टेरेसवर देखील बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात. थ्री बी एच के एकोणावीसशे ऐंशी स्क्वेअर फीटचा Flat आहे. प्रशस्त लिव्हिंग एरिया, लिव्हिंगला अटॅच बाल्कनी, प्रत्येक रूमला तुम्हाला इथे बाल्कनी ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. कॉमन वॉशरूम देण्यात आलेला पहिला बेडरूम अटॅच बाल्कनीसोबत, बाल्कनी रोड फ्रंट मिळते. यानंतर देण्यात आलेला दुसरा bedroom attach washroom attach balcony सोबत. हा जो Flat आहे थ्री बी एच के आहे, एकोणावीसशे ऐंशी स्क्वेअर फीटचा आहे. अतिशय प्राईम लोकेशनला गोविंदनगर या ठिकाणी आपणास बघायला मिळेल. यानंतर देण्यात आलेला तिसरा bedroom attach washroom attach road front balcony सोबत. यानंतर किचन देखील या फ्लॅटचे आग्नेय कोपऱ्यामध्ये आपणास मिळते. एल शेपमध्ये किचन, किचनला देखील ड्राय बाल्कनी आणि स्टोरेजसाठी देखील जागा देण्यात आलेली आहे. किंमत आहे पाच हजार शंभर प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.